जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या भागात आपण रवे आणि पोहेचे वडे पाहिले होते. आज आपण रवा आणि पोहेचे थालीपीठ पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे. त्याला या बाउलमध्ये याला भिजवून पाणी काढून पाच मिनिटं ठेवायचे. पाच मिनिटं झालेले आहेत. ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते त्याच त्याच वाटीचा अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे. ह्याच्यात त्याच वाटीने अर्धा वाटी दही घालायचं आहे. ह्याच्यानुसार मीठ घालायचंय. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. ह्याला हाताने व्यवस्थित कालून घ्यायचंय. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिक्सरमध्ये याला बारीक करू शकता. ह्याला जास्त बारीक नाही करायचंय. ह्याच्यात दोन चिरलेल्या मिरच्या घालून घ्यायचे. ह्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. त्याच्यात थोडीशी जिरी घालायची, थोडंसं हिंग, थोडंसं ओवा, त्याच्यात थोडीशी बडीशेपची पूड टाकायची आहे. ह्याच्यात थोडं हळद पूड पण घालायचंय. ह्याच्यात थोडंसं चाट मसाला घालून घ्यायचंय. ह्याला आता तेल लावून मळून घ्यायचंय. एक प्लास्टिकचं पेपर घ्यायचंय, त्याच्यावर थोडं तेल लावून घ्यायचंय. मग ह्याच्यावर थापायचंय. तोपर्यंत एक ठेव तवा ठेवायचाय गॅसवर. ह्याला आता काढून घ्यायचंय पेपरमधनं. तवा गरम झालाय, आता तवा घालून घ्यायचंय. आता ह्याच्यावर थोडं तेल घालून घ्यायचंय आणि याला असं बडवायचं थोडं. ह्याच्यामध्ये होल पाडून घ्यायचे. ह्याच्यावर थोडं तेल घालून घेऊया. ह्याला मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचंय. ह्याच्यावर झाकण टाकायचंय. ह्याच्या साईडला पाणी मारून घ्यायचं थोडं. हे झालेलं आहे. आता याला काढून घ्यायचंय. हे झालं आपलं रवा पो रवा पोहेचं थालीपीठ तयार. या पद्धतीनेच आपण गेल्या वेळी रवा आणि पोहेचे वडे बघितले होते. आज आज आम्ही हे बनवलंय. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.